नमस्कार, जय श्रीराम. संपूर्ण जगाचं दैवत असणारे प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिरावर बाबर बाबर नावाच्या एका परकीय आक्रमकाने बाराव्या शतकामध्ये आपल्या देशावर हल्ला केला आणि लाखो मंदिरं उद्ध्वस्त करताना या देशाची अस्मिता असणाऱ्या प्रभू रामाचं देखील मंदिर या बाबराने उद्ध्वस्त केलं आणि त्या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या नावाचा एक ढाचा त्या ठिकाणी उभा केला आणि तो ढाचा उभा करून जगामध्ये सर्वश्रेष्ठ दाखवण्याचा त्याने स्वतःचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. जवळपास तब्बल आठशे वर्ष तो ढाचा आमच्या प्रभू रामचंद्राच्या छातीवर हा तसाच त्या ठिकाणी उभा होता. परंतु मागच्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना काही शिवसैनिकांनी आणि प्रभू रामचंद्राच्या भक्तांनी तो ढाचा उद्ध्वस्त केला आणि भविष्यामध्ये कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी मंदिरच होतं असा निर्वाळा दिल्यामुळं तो विवादित ढाचा हा विषय संप त्या ठिकाणी संपून गेला. आता बावीस जानेवारी रोजी त्याच जागेवर ज्या ठिकाणी रामलल्लाचा जन्म झाला त्याच जागेवर प्रभुराम प्रभू रामचंद्राचं खूप मोठं सुंदर असं मंदिर संपूर्ण भारतवर्षातल्या प्रत्येक रामभक्ताकडनं लोकवर्गणीतून या देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्र मोदीजी यांच्या पुढाकारातून ते उभं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि बावीस जानेवारीमध्ये त्या बावीस जानेवारीला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि हा सर्व भारतवर्षाकरता, भारतीय नागरिकांकरता, भारतातील संपूर्ण शिवभक्तांसाठी हा एक खूप आनंदाचा क्षण त्या ठिकाणी आहे. अनेक जण या मंदिराकरता झुजले, रडले, मेले. शरयू नदीमध्ये अगदी त्या ठिकाणी मुलायमसिंगच्या सरकारमध्ये साधू संतांच्या लाशा मावत नव्हत्या एवढी शरयू नदी लहूलहान त्या ठिकाणी केल्या गेली. लाखो करोडो लोकांचे बळी त्या ठिकाणी गेले. पण शेवटी सुप्रीम कोर्टाच्या निर्वाळ निवाळा निर्णयामुळे आज आपला हा सगळं संकट दूर झालं आणि प्रभुरामाच्या मंदिराचा स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. नवीन ते आता उभं राहते. बावीस जानेवारीला त्या ठिकाणी प्रभुराज प्रभुरामाची मूर्ती या ठिकाणी स्थापित होणार आहे. आणि म्हणून बुलढाणा विधानसभा क्षेत्रात आणि संपूर्ण जिल्ह्यातील माझं नागरिकांना आव्हान आहे की त्या दिवशी प्रत्येक रामभक्ताने, प्रत्येक धर्माच्या व्यक्तीने त्या ठिकाणी रामाच्या असणाऱ्या श्रद्धेपोटी एका मर्याद मर्यादा पुरुषोत्तमाला न नमन करण्यासाठी आपण सगळ्या लोकांनी सकाळपासून घरादारात रांगोळी काढून सडा शिंपण करून सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत आम्ही बुलढाणा शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भागातले, जसे आम्ही सकाळी आठ वाजता जुनागावचं मंदिर, नऊ वाजता राम मंदिर, त्यानंतर जयस्वालमध्ये रामाचं मंदिर, सुंदरखेडमध्ये एका ठिकाणी, सागवणमध्ये एका ठिकाणी, असे पाच ते सहा ठिकाणी आम्ही महाआरत्यांचं आणि महापूजेचं आयोजन त्या ठिकाणी केलं, प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अख्ख्या परिसरातल्या लोकांनी त्या दिवशी अगदी दोन तीन दिवसापासून तयारी करून राम भग भावा ललाचा जय जयकार करत त्या मंदिरात पोचायचं आहे आणि त्या ठिकाणी महाआरती, ढोल ताशे, फटाके वगैरे आतिषबाजी करून आमच्या रामललाचं त्या ठिकाणी स्थापना करायची आहे. त्याचं नियोजन आम्ही संपूर्ण केलं आहे. ग्रामीण भागात देखील सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान प्रत्येक गावातल्या आमच्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान विनंती की त्यांनी देखील सगळे गावातले वारकरी, टाळकरी, अमुक सर्व जेवढे असतील कार्यकर्ते, महिला या सगळ्यांना घेऊन दर बावीस तारखेला सकाळी दहा वाजता एकाच वेळेला ग्रामीण भागामध्ये आपल्या सगळ्यांना ही पूजा अर्चना करायची आहे. आणि बुलढाणा शहर, सागवन आणि सुंदरखड या ठिकाणी सहा ठिकाणी या पूजेचं आपण आयोजन केलं आहे. प्रत्येकाने उद्यापासूनच या तयारीला लागावं आणि एक खूप मोठा जल्लोष, खूप मोठा उत्साह, खूप मोठं भक्तीचं वातावरण हे संपूर्ण जगाला दाखवून द्यायचं की गेल्या अनेक वर्षापासून खितपत पडलेलं आमच्या रामाचं मंदिर मोठ्या सन्मानाने या ठिकाणी उभं राहते आणि त्यामध्ये आमचा रामलला बसतोय. त्या रामललाचं दर्शन घेण्याकरता आम्ही सगळे लोक एकत्रित येणार आहोत असं आव्हान मी सर्वांना करीत आहे. मी सांगितल्या पद्धतीने प्रत्येक कार्यकर्त्याने तयारी करायची आहे. एखाद्या वेळा वेळेत बदल होऊ शकतो, तशा पत्रिका आम्ही लोकांपर्यंत छापून लोकांपर्यंत पोहोचणार आहे. ज्या ज्या एरियाला जे जे मंदिर दिलं असेल त्या त्या एरियातल्या लोकांनी त्याच भागात प्रार्थनेला जायचं आहे असं देखील आवाहन करायला मी विसरणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.